जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात येत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ जिल्हा परिषद गटातील हिप्परगा, बाणेगाव, भोगाव, मार्डी, गुळवंची, अकोलेकाटी, बीबी दारफळ, खेड, हगलूर, एकरूख, तरडगाव, कारंबा या गावातील विश्वासू लोकांच्या नेत्यांनी गाठीभेटी घेताना दिसून येत आहे. भाजपाकडून ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जात आहे. गावाच्या विकासासाठी निधी जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच त्या गावातील नेताही उमेदवारासाठी महत्त्वाचा आहे. यामुळेच कारंबा, गुळवंची सारखी गावे लहान असली तरी तिथली नेतेमंडळीही कामाची माणसे आहेत. गुळवंची गावचे विद्यमान सरपंच सुनील बापू जाधव हे दिलीप माने यांचे एकनिष्ठ युवा सहकारी म्हणून ओळखले जातात. गावातील अनेक अडीअडचणी, लोकांचे प्रश्न सोडवून गावाशी चांगली नाळ जोडण्याचे काम सुनील जाधव यांनी केले आहे. यामुळे गुळवंची गावात सरपंच सुनील जाधव यांनी भाजपासोबत जात जिल्हा परिषदेचे उमेदवार इंद्रजित पवार व पंचायत समितीचे उमेदवार सुनीता बारसकर यांच्या विजयाची वाट सुकर केली आहे. अशाच प्रकारे अकोलेकाटीमधील दिलीप माने यांचा मोठा गट देखील भाजपा उमेदवारांच्या सोबत सक्रिय दिसून येत आहे. गावच्या विद्यमान सरपंच अंजली क्षीरसागर, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन प्रभाकर लामकाने, माजी उपसरपंच देवीदास लामकाने यांचा सक्रिय सहभाग हा भाजपा उमेदवाराच्या विजयाचा मोठा वाटा उचलणार आहे. कारंबा गावातील परिस्थितीही अशाच प्रकारे दिसून येत आहे. बीबी दारफळ जिल्हा परिषद गटातील दिलीप मानेंचा गट, यशवंत माने यांचा गट व पवारप्रेमी असलेल्या लोकांची भाजपाला मोठी साथ दिसून आली आहे. यामुळेच बीबी दारफळ जिल्हा परिषद गटात भाजपाचा विजय हा एकतर्फी दिसत असल्याच्या चर्चा सध्या या मतदारसंघात दिसून येत आहेत.